हे केला शेवटचा डोसा. हे उपवासाचे डोसे केलेत बघा मी, बघा. इथं पण केले ते छोटं छोटं. ही हिरव्या मिरचीची देशी भेंडी, घरची भेंडी. झाला आता, मीच राहिली फराळाच. डोसा कसे झालेत सांगा कमेंटमध्ये. काही मोठा झाला, राहिल्या साहिल्या सगळ्या शेवटचा मिळून मोठा एक केला. हे उपासात भेंडी, उपा डोसा. इथं मिर खरडा केलाय मिरचीचा, मिरचू कूट टाकून शेंगदाण्याचं. ही मिरची बारीक केली तळून डोस्याबरोबर खायला. ह्यात घातली ही भगर साबुदाण्याचं पीठ, हिरवी मिरची, जिरं, मीठ घातलं आहे ह्यात आणि ही बारीक केलं, हिरवी मिरची बारीक करून घातली.
भेंडी, दही, ठेचा, नुसती मिरची तळून बारीक, उपासाचं घावण. चला या जेवायला. कुणाला खायचा माझ्या हातचा डोसा?